सध्या रोजच्या चर्चेचा राजकीय विषय म्हणजे युती. भाजप आणि शिवसेना या दोघांना युती झाली नाही तर काय होईल हे चांगलंच माहितीये आणि तरी देखील शिवसेना ताणून धरण्याचा प्रयत्न करते. पण आता शिवसेनेनं गडकरी कार्ड खेळलेलं आहे. नेमकी संपूर्ण बातमी काय आहे पाहूयात या रिपोर्टमधून.
युती होणार तर नितीन गडकरींमुळेच. गडकरी पंतप्रधान पदाचे उमेदवार असल्यास शिवसेनेचा पाठिंबा, तर खासदारांनंतर राज्यातील मंत्र्यांचाही उद्धव ठाकरे यांच्यावर युतीसाठी दबाव. सध्या युती होणार की नाही यावरून जोरदार चर्चा सुरू आहे. अजून तरी युतीच्या चर्चेला सुरुवात झाली नाहीये, पण कालपर्यंत नाही नाही म्हणणारी शिवसेना आता नितीन गडकरींच्या नावापर्यंत येऊन पोहोचली आहे. गडकरी जर पंतप्रधान पदाचे उमेदवार असतील तर शिवसेनेचा पाठिंबा असेल असं संजय राऊतांनी म्हटलंय. एका इंग्रजी वृत्तपत्राशी बोलताना राऊतांनी नेमकं काय म्हटलं, एक नजर टाकूयात. निकालानंतर जर त्रिशंकू परिस्थिती निर्माण झाली तर नितीन गडकरी पंतप्रधान पदाचे दावेदार म्हणून पुढे येऊ शकतात आणि असं जर झालं तर भाजपला शिवसेना पाठिंबा देईल. सध्या शिवसेनेच्या शब्दकोशात युतीसारखा कुठलाही शब्द नाही. भाजपा फक्त स्वतःचा विचार करतोय, त्यामुळे आम्हीही आपलाच विचार करू.
असं आहे की नितीन गडकरी सोडा सोडा, आता भाजपकडून कोणीही पंतप्रधान यापुढे नाही बनू शकणार.
नितीन गडकरी जी जर तिथे पंतप्रधान पदाचे दावेदार असतील तर आम्ही पाठिंबा देऊ. याचा अर्थ संजय राऊत असं म्हणत नाहीत की तिथे युती वगैरे हवं. युती वगैरे करण्याचं हे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी स्वतः त्या बाबतीमधला त्यांचा निर्णय असतो. अर्थात शिवसेना नेत्यांची सल्ला मसलत वगैरे करून, पण शिवसेना पक्षप्रमुख जे बोलतील तोच अंतिम शब्द असतो, तोच अंतिम निर्णय.
या देशाचा पंतप्रधान कोण असावं हे भारतीय पार्टीचे सर्वोच्च नेते ठरवत असतात किंवा आमचा पक्ष ठरवत असतो. हे संजय राऊतांना काय वाटलं हे महत्त्वाचं नाही, आमच्या पार्टीला काय वाटतं हे महत्त्वाचं आहे आणि पार्टी त्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेईल.
नितीन गडकरींबद्दल सांगायचं झालं तर युतीबद्दल ते आधीपासूनच आग्रही आहेत.
भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या युतीचा आधार हिंदुत्व होता. हिंदुत्वाच्या विचारावर आमच्या दोघांमध्ये मतभेद नाही आहे. बाळासाहेब ठाकरे जसे शिवसेनेला नेते, सर्व नेते, तसे आम्हाला आजही मान्य आहे. मी बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली काम केलेलं आहे. युती राहील किंवा नाही राहील, पण बाळासाहेबांचं स्थान आमच्या हृदयात आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या हिताकरता, मराठी माणसाच्या हिताकरता भाजप शिवसेना युती राहिली पाहिजे असंच भाजपमधल्या नेत्यांचं आणि कार्यकर्त्यांचं मत आहे.
एकीकडे संजय राऊतांनी शिवसेनेची मन की बात सांगितली तर तिकडे उद्धव ठाकरे यांच्यावरती दबाव टाकण्यास पुन्हा सुरुवात झाल्याचं कळतंय. खासदारांना फटकारल्यानंतर आता मंत्रीही युतीसाठी आग्रही असल्याची माहिती मिळते.
शिवसेनेच्या 18 खासदारांपैकी एक गट युतीसाठी आग्रही आहे, तर राज्य सरकारमधील सेनेचे 4 मंत्रीही युतीसाठी जोर देत आहेत. पण शिवसेनेच्या पक्षप्रमुखांवर कोणताही दबाव नसल्याचं शिवसेनेचे नेते म्हणतायत.
अजिबात नाही आहे, कुठचा दबाव वाढत नाही आहे कुठच्या खासदारांनी. आमच्या खासदारांची मुळात कामच एवढी चांगली आहेत की लोकांकडनं पावती मिळते. मी तर मीडियाला म्हणेन की तुम्ही त्या त्या कार्यक्षेत्रामध्ये, त्या त्या लोकसभा क्षेत्रामध्ये पहा, तिथे युतीचे किंवा आमचे जे आता तुम्ही म्हणताय की शिवसेनेचे जे खासदार आहेत, शिवसेनेच्या खासदारांनी जे काय काम केलेलं आहे गेल्या 4.5-5 वर्षामध्ये, अगदी लोकांना हवं असणारं काम, लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणारं काम, वचनपूर्ती वचननाम्यामध्ये शिवसेनेने जे जे लिहिलं होतं त्या त्याप्रमाणे कार्य होत आहे, काम होत आहे.
सध्या तरी चर्चेसाठी ना भाजपनं टाळी दिली ना शिवसेनेनं हात पुढे केलाय. फक्त दुरूनच राम राम सुरू आहे. आता युतीसाठी शेकहँड कधी होईल याचं उत्तर देखील लवकर मिळेलच. Hemant Birje, TV9 Marathi, Mumbai.